मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर बावीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास तालुक्यातील पळासनेर शिवारात हॉटेल साई प्रसादजवळ दोन मोटरसायकली एकमेकांवर धडकल्याने भीषण अपघात झाला. सदर अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले. त्यांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. राहुल प्रकाश पावरा वय बावीस, रितेश तुकाराम पावरा वय वीस, दोघेही राहणार आसरापाणी, तालुका शिरपूर असे जखमी युवकांचे नावे आहेत. या प्रकरणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार रात्री पळासनेर शिवारात हॉटेल साईप्रसाद जवळ दोन मोटरसायकली एकमेकांवर धडकल्या. अपघातानंतर एक मोटरसायकल चालक घटनास्थळी मोटरसायकल सोडून पसार झाले, तर दुसरा मोटरसायकलवरील दोघे गंभीर झाले. त्यांना महामार्गावर पडलेल्या युवकांना शासकीय ॲम्ब्युलन्सने जखमींना शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. रुग्णालयात जखमी युवकांवर उपचार सुरू आहे. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि तालुका पोलीस व नागरिकांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ ठप्प झालेली वाहतूक पोलिसांनी सुरळीत केली. पुढील कारवाई तालुका पोलिसांकडून उशिरापर्यंत सुरू होती. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.